20 म्हणतोय, 15 होतील आणि तू 20 म्हणतो. आता ती मुलगी जवळ आली, तिचं कासू नाव होतं. ती म्हटली काय पीडा झाली? काहीच कारण नाही, शेती कोणाची त्याचं काय मेळ नाही. ती म्हटली दादा अहो म्हणा की 15 काय बिघडते. ती म्हटली नाही. तो म्हटला बाई ग कासू, पाठ घासली तर घासू, चांगली घासू, पण 5 पोत्याचा तोटा कसा सोसू, जा मरून गाढवा. अरे जमीन कोणाची, बाजरी काय काय ताळमेळ मोगम कारभार. एक जण असंच जेवता जेवता म्हटलं गड्या जेवणामध्ये दूध पाहिजे, म्हशीच पाहिजे. अर्ध जेवण दिलं ताट सारून बाजूला, म्हटलं म्हैसच घेऊन येतो. गेला बाजारात. अरे जेवण तर करणार नाही, जमणारच नाही. म्हैस घ्यायला गेला, अर्धवट राव होता, काही व्यवहार काय म्हणावा असा मेळ झाला नाही. आता ही म्हटली म्हैस आणणार आहेत. ही कुमाराच्या गल्लीला गेली आणि 4-5 गाडगी आणली. तिने लिस्टच केली, एक दुधाला, एक तुपाला, एक दह्याला आणि एक बहिणीला दूध द्यायला. ते पाळा बघितला गाडग्याचा, हिने आल्यानंतर तापल्यालाच होता. हे कशाला? अहो एक दुधाला, एक तुपाला, एक ताकाला, हे बहिणीला दूध द्यायला. झाला गड्या झाक झाला. आता जमणार नाही, तुझ्या बहिणीला मी दूध देऊ देणार, देणारच, चक्रात्मक देणारच. हात आपल्याला होता, याने दांडा काढला आणि 2-3 फटके मारले. शेजारची आजी म्हटली काय पीडा आहे? काहीच कारण नाही, सर्व विनाकारणच आहे. मग आता आपण सामील होऊ, विनाकारण चाललंय ना. तिने दांडा आणला आणि याला 4-5 सोडले. ओ आजी हे असं काय, असं काय म्हणजे विनाकारण, विनाकारण कसं काय मारेल? काय कारण, काय कारण काय म्हणजे तुझ्या म्हशीने माझा 4 वाफे घास खाल्लाय. हा म्हैस नाही आणली आणि मग चाललं का? हो चुकलं, चुकलं नाही, धोरणात राहायचं. विठ्ठल काय जीवनात मोठे व्हायचे हो? अरे ध्येय चांगलं पाहिजे, ध्येयावर रूढ पाहिजे. ध्येयारूढ झाल्यानंतर तुकोबाराय बोलतात, आता निश्चिंतीने पावलो विसावा, असं अरे मेळ करा ना, कोणाच्या पाठीमागे जायचंय? मी बाकी नाही काय बोलणार. स्वतः भगवंत बोलवतात या, बघा काय मजा, माझ्या मागे या, हळू चला. अरे चित्त लय बिलिंदर आहे, लय बिलिंदर चित्त आहे. चंचलम ही मन कृष्ण प्रमाथी बलवत दृढम तस्याहम निग्रहम मन्यम वायुरिव सुदुष्करम. कुठेतरी शांत व्हा, तू राख मनेरी. किंवा तुकोबरा बोलतात मना एक करी म्हणे मी जाईन पंढरी. कुठेतरी अंकुश मारा आणि कुठेतरी शांत झाल्याशिवाय समाधान नाही. म्हणून हळूहळू चला. हा, आणि कोणी कुणाशी न बोला तर मोघम बोला. द्वाभ्याम तृतीयम न वदती हा सिद्धांत आहे. दोघांचं चाललंय ना, तिसरं जाऊन तिथे डोकं लावतो, त्याला एक मूर्ख म्हणतात. खादम न गच्छामी हात बंद जलपी, एक नाही. उगम उगम हसायचं, सर्व हसल्याच्या नंतर हा हसतो, हा हा हा, का रे हो तुम्ही हसले म्हणून. चालताना खाणं मूर्ख म्हटले. आता मला जास्त लांब व्हायचं नाही, पण मूर्खपणा सोडून द्या आणि जरा धोरणात येऊन हळूहळू चला. हा, आणि गडबड नका करू. तू का म्हणे येत न चले
तातडी तातडी तातडी.
असं. आणि काही ठिकाणी वेग करावा लागतो. आलिया संसारा उठा. आता मला सर्व चिंतन सांगायला वेळ नाही, पुढे ही बहुत करणे आहे. हळूहळू चला, कोणी कुणाशी न बोला, हाजी देतो फोटो भरी. आणि तुकोबरा सांगतात, हे बघा ज्याच्यामध्ये तोटा आहे ना तो उद्यमच खोटा आहे, ठीक नाही. आणि म्हणून ज्यामध्ये फलकटपणा आहे ते टाकून द्या. आणि काय करा, जे सारभूत आहे तेच घ्या. अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे. तुका म्हणे सांडा
सांडा घाटे घाट पडली गाड्या. हरभरा लय चांगला होतो. 10-26 वापरलं, शेणखत वापरलं, काबुली पेरला, लय भारी होत. पण काय सांगावं बाबाजी महाराज, घाट पडली ना. आता काय झालं मग, सर्व फलकट झाले ना ते, हरभरेच नाही त्याच्यामध्ये, हे फोलपट झालं सर्व. तो गौरा बोलतात, अरे घाटे ठीक नाही, ज्याला घाट पडली ती टाकून द्या, आणि जो चांगला आहे बघा काय आवडीने खावटतं मला, की नाही, धुवून मस्त पैकी. तुका म्हणे सांडा घाटी तेने नका भरू पोटी. पोट भरत का मरत जे फलकट आहे, सार सोडायचं आणि सारच घ्यायचं, कळतंय ना? सार सोडायचं आणि सारच घ्यायचं, नाही घ्यायचं. जे सारभूत आहे, चांचुचे सांडचे खंडीचे पाणी पैरा झांसे, ठीक नाही, ज्ञान विज्ञान तैसे सार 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 विठोबा.
नाम तुझे
जे सार ते घ्या, आसार नका घेऊ, ठीक नाही. फलकट तो संसार एक सार,
तेथे सार भगवंत.
भूष बी एक वट उघनता राही घनवट. तेथ उडे ते फलकट जाणू आले, फलकट टाकून द्या. तर त्या फलकटाबरोबर जे काही दाणे जातात ना कुचर, गेले वाऱ्यावारी.
बनग्यात काही जे दाणे गेले वाऱ्यावारी, आणि जे सारभूत आहे ते मात्र भगवंताच्या पायाजवळ आहे महाराज. आलं का लक्षात? सोपं गणित आहे ना. बनग्यामध्ये बारीक काय बारीक धान्य असतं, ते बनगीला सोडत नाही. हे बनगीचं चाललंय, काही डोक्यात घेऊ नका, नाही तर कुठं डोकं लावत असतात माणसं. त्याग पाहिजे बरं का. हा, आणि बनगीला सोडलं ना, बनगी वाऱ्याने जाते, हे सारभूत इकडे येतं. बघ, नारळाचे प्रकार तुम्हाला माहिती आहेत. एक नारळ असे फोडल्याबरोबर दुर्गंधी, माणसं म्हणतात पावलं, बरं जाऊ द्या पावलं, नाही मी विश्लेषण करत. एक असं आहे फोडल्यानंतर उलथण्याने म्हणा मारतुलणे असं काही जे असेल ते असं बळत बळत बळत, ठीक नाही. आणि एक असं आहे एका ठोक्यात
दोन.
गोळा हातात, कळतंय. आता नाही वेळ जाऊ द्या, एका ठोक्यात साधू बोध झाला,
तनुर
नाही तर मग गाढवा पुढे वाचली गीता, तो म्हणतो तेच तोच गोंधळ बरा होता. अरे भाऊ जाऊ द्या, विठाला विठाला खाते सांडा ते नाही नका भरू पोटी. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विश्वनाथ भगवान की जय. संत श्रेष्ठ गव्हाणे महाराज की जय. संतन की जय.
बराच बोजा पडला बरं का. श्रद्धा आहे, मला सुद्धा आनंद वाटला. वाटतं तासभर असेच ठेवूया, वजन जास्त आहे. बघा, काल्याचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन.
समारोप ज्याला म्हणतो आपण, काला झाला म्हणजे सप्ताह पूर्ण झाला. पूर्ण मिदम पूर्णात पूर्णमुच्यते, पूर्ण त्याचं लक्षण महाराज. आता बघा, जे गुणवान मंडळी आहेत, प्रसाद घेतल्याच्या नंतर पुन्हा जर आला तर का आला?
का आला?
झाला ना काला, म्हणजे पूर्ण परिपूर्ण. सर्वजण अगदी सर्वदयाने आपण मोठ्या प्रेमाने सप्ताह करता. सर्वच ग्रामस्थासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. जे गुणीजन आहेत, माझे छोटे बालमित्र, मला विद्यार्थी फार आवडतात बरं. महाराज 20 वर्षापासून रथी महारथी वाघ बासू बनवलेत महाराज, जबरदस्त विद्यार्थी. औदुंबर जाधव माझाच विद्यार्थी, 5 वर्ष माझ्याकडे होता. वाटरीचे 2 मुलं पण असे सुपर वाजवत आहेत. आता ते कोणी इंजिनियर, कोणी असं कंपनीमध्ये, ते योगायोगाने आज नाही येणं झालं बघा. थोड्याच दिवसामध्ये फास्ट विद्यार्थी. माऊलीच्या दरबारामध्ये जे आपण सेवन केलं महाराज, 10 वर्ष तुमची कृपा, 4 वर्ष मृदंग झाला, 4 वर्ष संस्था. मी काय तुम्हाला बोललो मी, म्हणजे तसं काय अर्धवट राव नाही. माऊलीच्या दरबारामध्ये जोग महाराजांच्या संस्थेमध्ये परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेलो विद्यार्थी. आणि म्हणून हे शिकवता येतं महाराज, शिकलं तर शिकवता येतं ना. विद्यार्थी 2च महिन्यात चांगल्यापैकी हरिपाठ. तुम्ही म्हणाल हे कसं काय? बघा तुम्हाला अगदी 1 मिनिटात सांगतो बघा. आपण हरिपाठ म्हणतो की नाही, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेणे घी ताग गीता घी गीता ग गीता घी, 4 मात्राचा बोध आहे. घी ताग गीता घी गीता, साधुबोध झाला नुरुनिया ठेला ठाईच मुरल घी ताग गीता घी गीता ग गीता. घी कसं ता कसं समजून सांगितलं. दणदणीत ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम धीन धाग धाग. मग हे अगोदर शिक्षण घ्यावं लागतं, मग शिकवते. मागचे म्हणतात ज्ञानोबा तुकाराम धीन ताग ताग, झालं दिंडी पण परफेक्ट. आता काय म्हणता आम्हाला भजन वाजवायचंच अवघड वाटतं बा, किती सोपं आहे, थोडं लक्ष द्या.
टाळी कुठे जरी गेलं तरी बदल नाही. 1 2 3 1 2 3 धिन्ना धिन धिनक धिन्ना तीन तिनक धिन्ना धिन धिनक धिन्ना तीन तिनक. ताकीन ताकीन ता ताकीन ताकीन ता. लग्गी मात्रा घ्यायचं. धा धा ती ता धा ती धा धा ती ता तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धिन्ना धिन धिनक धिन्ना तीन तिनक ताकीन ताकीन ता ताकीन ताकीन धा धा ती ता धा ती धा धा ती धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धिन्ना धिन धिनक.
वा.
झालं ना भजन? तुका म्हणे माझी हेची सर्व धिन्ना तीन धिन्ना धिन. खाईलय अवघड आहे बा. Then then धा धा तीन
धा घे तिरकेट दे.
सर्व आता मात्रे म्हणत नाही. ते ता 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 धा तनक धिन ता तद्गिन त्रिडता कत्रिड धा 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 तद्गिन त्रिडता कत्रिड धा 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 तद्गिन त्रिड कत्रिड. शेवटची 16 मात्रेची उतरणी एकदा वाजवली. विठ्ठल धिन धा धा धिन ता ता धिट धा धिगिट धिट धा धिट धा धा धिट ता ता. झाला मृदंग. मी का बोललो थोड्या दिवसामध्ये, पण माझी इच्छा होती बरं का. तुम्ही म्हणाले वेगळं काय काढलं, वेगळं काय नाही काढलं, भगवंताची अशीच इच्छा होती. या रे या, तुमचे सर्व विद्यार्थी म्हणून त्यासाठी बोललो बरं
वा.
या. आणि दिल्यानंतर महाराज यांचं किती पोट भरतं आज तुम्हाला काही वेगळं सांगू का?
वा वा.
व्यवस्थित सांगितलं ना महाराज.
फार चांगलं काम आहे मला.
पोटभर पोटभर खाण्याने पोट भरतं का? आजी देतो पोट भरी. अरे असंच वाजव तसंच वाजवणार. आणि एकदा त्याने जर थोडं वाजवलं का किती पोट भरतं महाराज. काही वेगळं सांगायचं का विठ्ठल?
झालं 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 झालं.
काल्याचं कीर्तन म्हटल्यानंतर कीर्तनकार बंधनामध्ये असतो, म्हणजे काय सुलीने नाही बांधला जात, बंधन असत. चरित्र ते उच्चारावे.
केली देवी
भगवंताचं चरित्रच असं आहे महाराज. इतरांचं चरित्र जन्म झाल्याच्या नंतर, पण भगवंताचं वसुदेव देत देवकी बहीण, लगेच आकाशवाणी झाली. कंस धावला, आकाशवाणी, अरे जिला तू थाटाने वाट लावतोय तिच्या पोटी आठवा तुला मारणार आहे. घेऊन खडग माराया धावला, हात तो धरला.
हात तो धरिला
एक करा ना, आम्हाला बंदी शाळेमध्ये ठेवा आणि जे काय मुलं जे काय असतील ते सर्व तुमच्या स्वाधीन करूया. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.
बंदी शाळेमध्ये महाराज रात्री, अष्टमीच्या रात्री.